मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. हॉटेलमध्ये जेवण करताना आरडाओरडा करणाऱ्या तरुणांना हळू आवाजामध्ये बोला असं म्हणाल्याचा राग आल्यामुळे सुमारे 11 ते 12 जणांनी दोघा जणांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. 8 जून रोजी दुपारच्या सुमारास राहुरी शहरामधील हॉटेल निसर्ग इथे ही घटना घडली आहे. अविनाश बाळासाहेब झुगे हे 8 जून रोजी दुपारी 4:30च्या दरम्यान त्यांच्या काही मित्रांबरोबर राहुरी येथील नगर मनमाड हायवे रोडलगत असणाऱ्या हॉटेल निसर्ग इथे जेवण करत होते. त्यावेळी समोरच्या टेबलावरती सुमारे 10 ते 11 जण जेवण करत असताना एकमेकांना जोरजोरात शिवीगाळ करत होते. तेव्हा अविनाश झुगे त्यांना म्हणाले की तुम्ही थोडं हळू बोला असं म्हणाल्याचा राग आल्यानं आरोपींनी अविनाश झुगे आणि त्यांचे मित्र राजेंद्र म्हसे यांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. या भांडणामध्ये राजेंद्र म्हसे यांच्या हातामधील 2 सोन्याच्या अंगठ्या कुठेतरी पडून गहाळ झाल्यात. दरम्यान अविनाश बाळासाहेब झुगे यांच्या फिर्यादीवरनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी ओम कोरडे, नितीन कदम आणि 8 ते 10 जण असे सुमारे 11 ते 12 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.